नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्याच्या बँक खात्यात दरवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत तीन हप्त्यामध्ये दिली जाते. आता शेतकऱ्यांना एकोणीसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. लवकरच एकोणीसावा हप्ता मिळ मिळण्याची शक्यता आहे. मात्र तुम्ही ई के वाय सी पूर्ण केली नसेल तर या लाभापासून वंचित राहावे लागण्याची शक्यता आहे. ही प्रक्रिया दोन मिनिटात पूर्ण कशी करायची याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. योजनेचा लाभ कसा घ्यावा? यामध्ये पीएम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन ई के वाय सी अनिवार्य आहे. ई के वाय सी प्रक्रियेद्वारे शेतकऱ्याचे आधार कार्ड योजनेशी लिंक केले जाते, ज्या अंतर्गत शेतकरी योजनेच्या लाभापासून वंचित राहू नयेत, जेणेकरून हप्त्याची रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यात हस्तांतरित केली जाऊ शकते. तर ई पी एम किसानची ई के वाय सी कशी करायची ते बघू. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला पी एम किसानच्या वेबसाईटवर जायचे आहे. त्या वेबसाईटचं नाव आहे P M Kisan dot government dot in. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला फार्मर कॉर्नर या पर्यायावर पर्यायासमोरील ई के वाय सी हा विकल्प दिसेल, ते पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. पुढील रकान्यात शेतकऱ्याची नोंद असलेला आधार नंबर टाकायचा आहे. आता आधार नंबर लिंक केलेल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. ओ टी पी मोबाईलवर मिळालेला ओ टी पी टाकून प्रक्रिया पूर्ण करा. अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ई के वाय सी ॲपमधून करू शकता. तर ॲपमधून ई के वाय सी प्रक्रिया कशी करायची तर ते बघू. जर तुमच्याकडे पी एम किसानचे ॲप असेल तर सर्वप्रथम तुम्हाला ॲप ओपन करायचे आहे. पुढील इंटरफेसवर अलाव बटनावर क्लिक करायचे आहे. यानंतर आपली भाषा निवडायची आहे. पुढील विंडोमध्ये विविध पर्याय दिसतील. यातील आधार के वाय सी यावर क्लिक करा. या ठिकाणी आधार नंबर टाकून सर्च बटनावर क्लिक करा. आता आपल्यासमोर ई के वाय सी झाली असल्याचा मेसेज येईल. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.